कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. नऊ वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि चिपळूण नगरपालिकेसाठी नगराध्यक्षाची निवडणूक ही थेट पद्धतीने होणार आहे. थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार आहे आणि आरक्षण हे खुल्या प्रवर्गातील सर्वसाधारण असं पडलं आहे. म्हणजे अगदीच मराठीत सांगायचं म्हणजे ओपन कॅटेगरीमधलं आरक्षण पडलं आहे. म्हणजे या ठिकाणी महिला, पुरुष अथवा कोणत्याही प्रवर्गातील उमेदवार उभा राहू शकतो. या सगळ्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा ट्विस्ट असा आहे की नगरपालिकेचं पालकत्व गेली तीस पस्तीस वर्ष सांभाळणारे, जे स्वतः नगराध्यक्ष होते, ज्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली, जे आमदारही होते, ते माजी आमदार रमेशभाई कदम हे या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी उभे राहणार आहेत असं रमेशभाईंनी जाहीर केलं. खरं तर निवडणुकीपूर्वीच त्यांनी जाहीर केलं, पण रमेशभाई थेट नगराध्यक्षाच्या निवडणुकीत रिंगणात उभे राहत आहेत असं समजलं आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. मग रमेशभाई उभे राहत आहेत तर ते का राहत आहेत, नेमकी त्यांची भूमिका काय आहे, असे प्रश्न सर्वांनाच पडलेत आणि याच प्रश्नांची उत्तर आपण थेट रमेशभाईंकडून आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत रमेशभाई आहेत. रमेशभाई नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा, तुम्ही जाहीर केलंय की मी चिपळूण नगरपालिकेची जी निवडणूक आहे थेट नगराध्यक्षपदाची, त्यासाठी मी निवडणूक लढवतोय. बऱ्याच जणांना एकच प्रश्न आहे किंवा बऱ्याच जणांना शंका एकच आहे की रमेशभाई आमदार होते, विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली, मग आमदार असलेल्या माणसानं चिपळूण नगर परिषदेची नगराध्यक्षपदाची निवडणूक का लढवावी?
नाही, प्रश्न असा आहे की आधी <clears throat> कोणी कुठची निवडणूक लढवा या सगळ्या कायद्यामध्ये प्रोव्हिजन नाही, परंतु गेले आमदारकीचं निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत होतो, काय राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो, परंतु कुठल्या निवडणुकीला आपण त्या ठिकाणी सामोरं गेलेलो नव्हतो. आणि म्हणून आता फक्त लोकांची कामं करणं एवढाच भाग फक्त माझ्यासमोर होता. परंतु ज्यावेळेला ही निवडणूक आता जाहीर झाली त्याला अनेक नागरिकांचे मला त्या बाबतीतले फोन आले की बाई या वेळेला तुम्हाला ही निवडणूक लढवायला पाहिजे, कारण जे काही ज्या पद्धतीनं कारभार चाललेला आहे की ज्या पद्धतीनं कारभार झाला आहे त्यामधून नगरपालिका जर वाचवायची असेल तर त्या ठिकाणी तुमच्यासारखा उमेदवार जो अनुभवी आहे त्यांनी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलं पाहिजे. अशा पद्धतीच्या लोकांची अनेक प्रकारचे फोन आले आणि म्हणून मी एक चार दिवस अगोदर मुलाखत घेतली होती, त्याच्यामध्ये म्हटलं होतं की बा मी नागरिकांचा मागणीनुसार तो विचार करतोय. आता आरक्षण कुठलं पडणार आहे, आघाडी होणार आहे, आघाडीमध्ये उमेदवार कोण राहणार आहे, ह्या सर्व गोष्टींचं खर झाल्यानंतर मग प्रत्यक्ष मी रिंगणामध्ये येणार की नाही येणार तो पुढचा प्रश्न आहे. परंतु अशाच पद्धतीने मी ते त्या ठिकाणी दिलं होतं. सुदैवाने या ठिकाणी आता ओपनचं आरक्षण आलं, त्यामुळे लोकांचे फोन पण माझ्याकडे त्या दृष्टीने वाढले आणि मग मग त्या दृष्टीने मग आता ही निवडणुकीला आपण सामोरं जायचं, कारण लोकांनी गेल्या दहा वर्षामध्ये जे अनुभवलेलं आहे काय ते परत त्या ठिकाणी अनुभवायला नको. आणि म्हणून ते प त्याचं पहिलं कारण असं आहे की अनेक योजना बी ज्या या ठिकाणी आणलेल्या होत्या. उदाहरणार्थ मी ग्रॅव्हिटीची पाणी योजना आणली होती, काय लोकांना ती त्याचं ॲग्रीमेंट पण केलं होतं. मी पहिली ट्रायलला आठ गावांना आणली होती तालुक्यामध्ये आणि आठ गावानंतर मग शहरामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा पाणी पुरवठा म्हणून आपण ती ग्रॅव्हिटीची पाणी योजना आणली. आणि शेवटी ज्यावेळेला आमची आमच्या बॉडीची ज्याला मुदत संपली त्यावेळेला त्याचा ॲग्रीमेंट वगैरे सगळं केलं होतं, पण एम जी पीनं असं सांगितलं की बा या जुन्या पाईपलाईन आहे, त्या जुन्या पाईपलाईन ते प्रेशर घेणार नाही, त्यामुळे त्या पाईपलाईन बदलायला पाहिजेत.
हं.
आणि म्हणून मग आपल्याला त्याला टाकी जी आहे ती टाकी आपल्याला उंचावर बांधायची होती, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी ती काम सुरुवात करता आली नाही.
हं.
तेवढ्यासाठीच फक्त हे काम थांबलं होतं.
बरं.
परंतु गेल्या पाच वर्षामध्ये ते जवळजवळ सात वर्षापर्यंत हे काम त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. उलटपक्षी जी कामं होणार नाही त्या भुयारी गटाराचा प्रश्न या ठिकाणी आला की जो सर्वे आम्ही अगोदरच केलेला होता आणि त्या सर्वेमध्ये आम्हाला स्पष्टपणे टेक्निकल गोष्टी समजल्या होत्या की हे शहर जे आहे हे समुद्र सपाटीपासून खोलगट पश्चिमेमध्ये आहे.
हं. बरं.
त्यामुळे जर समजा भुयारी गटार आपण जर केली तर त्या ठिकाणी तळमजल्यावर राहणारे जे लोक आहेत त्यांचं गटाराचं पाणी सगळं त्यांच्या संडासच्या पॉटमधनं सगळं वरती येईल, पुराचं पाणी आतमध्ये येईल आणि म्हणून ते वायबल नाही.
बरं. बरं.
हा रिपोर्ट लेखी नगरपालिकेकडे असताना सुद्धा त्यावेळच्या बॉडीनं ते भुयारी गटाराचं अंदाजपत्रक तयार केलं. त्याला असं सांगण्यात आलं बॉडीला, बॉडी नवीन आलेली होती की बा मुख्यमंत्र्यांनी सांगितले की बा मी जी भुयारी गटाराची योजना महाराष्ट्रामध्ये घेतोय त्याच्यामुळे चिपळूण नगर परिषदेला मला ही भुयारी योजना द्यायची आहे, म्हणून त्याला एस्टिमेट करण्यात आलं. ते एस्टिमेट जवळजवळ अठ्ठ्याण्णव कोटीचं झालं आणि आर्किटेक्ट जो ठरवला होता तो सांगलीचा आर्किटेक्ट कोणतरी होता, त्याने ते पाच टक्के त्याला पैसे द्यायचे.
बरं.
आता ज्या गोष्टीवर आपण ज्याला आर्किटेक्ट नेमतो तो आर्किटेक्ट त्याने एस्टिमेट करायचं असतं.
हं.
एस्टिमेट केल्यानंतर त्याला काही टक्के टक्केवारी द्यायची असते, त्याच्यानंतर मग त्याची तांत्रिक मंजुरी ह्या सगळ्या गोष्टी पार पडल्यानंतर मग थोडे पैसे द्यायचे असतात आणि मग निधी आल्यानंतर ज्याला प्रत्यक्ष काम सुरू होतं, जसं जसं काम होईल तसं तसं ठरलेले पैसे त्यांना अदा करायचे असतात. अशा पद्धतीचा ॲग्रीमेंट आम्ही ह्याच्यापुढे अगोदर अनेक प्रकारची कामं केली होती. अशा पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी आर्किटेक्ट नेमले त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या ॲग्रीमेंटला त्याची तरतूद असते. परंतु केवळ त्याने एस्टिमेट केलं आणि त्याचे पाच टक्क्याप्रमाणे पैसे दिले म्हणजे जवळजवळ साडेचार पाच कोटी हे पहिल्या महिन्यामध्ये नगरपालिकेचे खर्च टाकले.
हं.
आता ते कामही झाले नाही, त्याचा अंदाज पण आणि शेवटी सी एमकडनं जी यादी आली त्या सी एमकडनं यादी आली त्याच्यामध्ये नगरपालिकेचं नाव पण नाही.
नाव.
अशा पद्धतीनं जनतेच्या पैशाची उधळपट्टी जर पहिल्या महिन्यापासून सुरू झाली तर पाच वर्षामध्ये काय झालंय हे चिपळूणच्या जनतेनं त्या ठिकाणी अनुभवलंय. आणि आम्ही ज्याला आलोय, ज्याला सत्य असतं ते सत्य बाहेर यायला थोडासा उशीर लागतो. मी त्याचा कधी खुलासा करण्याचा कधी प्रयत्न केला नाही.
किंवा आम्ही किती प्रकार चांगल्या प्रकारचा कारभार केला, परंतु भ्रष्टाचाराचे अनेक आरोप माझ्यावर त्यावर लावले, अनेक प्रकारच्या चौकशा लावल्या होत्या, अनेक प्रकारच्या मला कोर्ट कचेरी करायला लागल्या, पण त्याच्यामधून काही निष्पन्न झालं नाही.
हम्म.
परंतु हे सत्य पुढे यायला काही कालावधी जातो, त्यामुळे तो कालावधी गेला आणि मग लोकांना समजलं काय की ह्यांनी कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार केलेला नव्हता, उलट जे बोंब मारत होते ते बोंब मारणारेच भ्रष्टाचारी आहेत अशा पद्धतीची लोकांची धारणा झाली. आणि त्यावेळेला ज्यावेळेला सरकारने अठरा माफ केला, हा अठरा माफ केल्यानंतर नगरपालिकेचं नेहमीचं जे उत्पन्न दररोजचं जे होतं ते उत्पन्न बंद झालं आणि शासनानं सांगितलं की बुवा आम्ही त्याला नगरपालिकेला अनुदान द्या.
हम्म. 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 हम्म.
आता शासनाकडनं जर अनुदान वेळेवर आलं नाही तर कर्मचाऱ्यांचे पगार होणार नाही, आकस्मिक आपत्ती आली तर आकस्मिक आपत्तीमध्ये एखाद्या कामाला पैसा राहणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून नगरपालिकेमध्ये अठरा माफ झाल्यानंतर मी आर्थिक तरतूद करून ठेवली होती आणि ती आर्थिक तरतूद एवढी होती की एक वर्ष जरी शासनाकडनं निधी आला नाही तरी सुद्धा नगरपालिकेचा कर्मचाऱ्यांचा पगार हा थांबणार नाही अशा पद्धतीचं प्रोव्हिजन होतं.
हम्म. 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 हम्म.
परंतु आता ही सगळी जी तरतूद होती ती सगळी तरतूद विड्रॉ करण्यात आली आहे, ती संपवण्यात आली आहे.
हम्म.
आता नगरपालिकेकडे अशा पद्धतीची तरतूद शिल्लक राहिलेली नाही.
हम्म. हम्म.
आणि म्हणून मग लोकांचा असा आग्रह आला की
नाही, याला याला जोडूनच एक प्रश्न विचारतो मी. मागं थोडं नऊ वर्षापूर्वी जातो की मागच्या निवडणुकीच्या वेळी तेव्हा सुद्धा थेट नगराध्यक्षाची निवडणूक झाली होती, तेव्हा रमेशभाईंनी गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये काहीच चांगलं काम केलं नाही किंवा भ्रष्टाचाराला पाठीशी घातलं असं सांगून निवडणूक लढवली गेली, जिंकली गेली. मग अशा पद्धतीने जे निवडणूक लढले आणि जे नगराध्यक्ष झाले किंवा नगरसेवक झाले तर त्यांच्या पाच वर्षाच्या कारभाराविषयी तुम्ही काय सांगाल? तुम्ही समाधानी आहात का? किंवा नेमका त्यांचा कारभार कसा होता? किंवा तुम्ही लोकांना आता पुन्हा तुम्ही जाताय पाच वर्षानंतर ह्या सगळ्या आरोपानंतर, तेव्हा तुम्ही लोकांसमोर कसं जाताय?
मी समाधानी आहे म्हणण्यापेक्षा लोकच समाधानी नाही, म्हणून लोकांनी मला सांगितलं की बा तुम्हाला ही निवडणूक लढवली पाहिजे.
हम्म.
काय तर मी काय स्वतःहून काय इच्छुक नव्हतो, ते मी आता इच्छुक राहण्याच्या पैशामध्ये पण नव्हतो, पण लोकांचा ज्यावेळेला आग्रह केला आणि मला लोकांची कामं झाली.
बरं. हम्म.
ज्याला सार्वजनिक क्षेत्रामध्ये मी काम करतोय त्या लोकांच्या मर्जीच्या बाहेर मी कधी वागलेलो नाही, मला मर्जीच्या बाहेर जायचं नाही.
बरं.
लोकांना वाटलं की नाही बाबा हा आल्यानंतर काहीतरी चांगलं घडू शकेल. हे ज्याला पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी त्यांना वाटलं होतं की अशा पद्धतीने एक वातावरण तयार झालं होतं की रमेश कदम म्हणजे भ्रष्टाचार, अशा पद्धतीने वातावरण ते तयार करण्यात आलं होतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये ते सगळं जायला पाच वर्षे गेली. आता ज्या वेळेला लोकांना वाटलं की बा ह्यांच्यापेक्षा दुसरी चांगला कारभार करतील म्हणून त्यांनी त्यांच्या हातात सत्ता दिली. त्याच्यात अनुभवल्यानंतर तर लोकांना वाटतं की नाही की पहिले होते ते चांगले होते, म्हणून पुन्हा एकदा लोकांना वाटलं की नाही बाबा हे नेत्यात लक्ष टाकलं पाहिजे आणि म्हणून लोकांसाठी जातोय. तुम्ही आता मी काल मला तुम्ही म्हटलं की काही आत्ताचे इच्छुक उमेदवार आहेत ते म्हणतात काय की बाबा कलेक्टर झालेला माणूस तर चपरासी म्हणून होतोय. आता त्यांनी घाण केली ती साफ करायला मला चपरासी म्हणून काम केलंच पाहिजे ना.
बरोबर.
काय मग चपराशी म्हणून जातो.
बरोबर.
काय
पण भाई, तुम्ही जेव्हा जाहीर केलं ना की मी नगराध्यक्षाची निवडणूक लढवतो, हे अनपेक्षितपणे होतं. जे इच्छुक उमेदवार होते त्यांनाही धक्का बसला की तुम्ही निवडणुकीला उभे राहताय. तर असे काही उमेदवार इच्छुक आहेत ते तुम्ही या रिंगणात एंट्री केल्यामुळे त्यांना काही भीती वाटते का, किंवा त्यांच्या काही प्रतिक्रिया आहेत, किंवा तुम्ही लोकांपर्यंत जाताय तर लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
नाही तर कसं आहे, लोकांचा प्रतिसाद मला अत्यंत चांगला आहे, कारण मी लोकांमध्ये इतके वर्ष वावरलेलो आहे.
हम्म. हम्म.
माझे दरवाजे त्यांना रात्री अपरात्री कधी खुले असतात.
हम्म.
कुठलेही बारीक सारीक काम असलं तर सामान्य कार्यकर्ता सुद्धा माझ्या शेजारी येऊन ते दुःख मांडू शकतो.
हम्म.
आणि अशा पद्धतीनं दुःख ऐकून घेणारा चिपळूणमध्ये माझ्या व्यतिरिक्त दुसरा कोण नाही, माझा ओपन चॅलेंज काय.
बरोबर.
आणि त्यामुळं माझा एक प्रकारचा एक निळा वलय आहे, माझा निळा एक प्रकारचा वर्ग आहे की तो वर्ग मला मानत आलेला आहे. काय सामान्य महिला जरी आली, त्याच्या कुटुंबाचा वाद असला तरी तो माझ्याकडे घेऊन येतात आणि त्याच्यामध्ये मी लक्ष घालून सोडवतो.
बरोबर.
वेळ पडली तर उद्या पोलिसांनी जायचं, मी स्वतः पोलिसांनी जातो.
बरोबर. बरोबर.
काय त्याच्यामुळं लोक म्हणतात की नाही बाबा इथं आलं तर आम्हाला न्याय मिळेल.
बरोबर.
काय आता नगरपालिकेमध्ये जर गेलं समजा तर एखाद्या नागरिकाला एखादी एन ओ सी घ्यायला सुद्धा त्यांना पंधरा पंधरा वीस वीस खेपा मारायला लागतात.
बरोबर.
काय एस सी ओची सही घ्यायला त्या नगरसेवकाला शोधायला लागायचं.
बरोबर.
ज्याला कॉन्ट्रॅक्टरची बिलं तयार व्हायची त्याला सगळे नगरसेवक हजर असायचे. काय ते बरोबर बिलं देतात की चुकी देतात हे बघण्यासाठी येत होते की कशासाठी येत होते त्यांना माहिती
अगदी बरोबर. शेवटचा प्रश्न भाई, तुम्ही आता महाविकास आघाडीमध्ये आहात आणि तुमच्यासोबत शिवसेनेकडून उबाठा शिवसेनेमध्ये भास्कर शेठ जाधव हे शिवसेनेचे नेते आहेत. मागच्या वेळी ते नगरविकास मंत्री असताना सुद्धा तुम्ही दोघं आमने सामने होतात. त्यांनी शहर विकास आघाडीकडनं सव्वीस उमेदवार उभे केले होते. sharad pawar आणि राष्ट्रवादी एकच होती तेव्हा, सगळी सूत्र तुमच्याकडे दिली होती आणि तुम्ही एकमेकांच्या विरोधात लढले होतात. आता पुन्हा एकदा तुम्ही एकाच महाविकास आघाडीमध्ये आहात, तर भास्कर शेठ जाधव आणि तुम्ही कशा पद्धतीनं लोकांच्या समोर जाल किंवा कशा पद्धतीनं तुमची रणनीती असेल?
नाही. राजकारणामध्ये ज्या वेळेला जशा पॉलिसी असतात त्याप्रमाणे राजकीय नीती ठरते. काय भास्करराव माझे काही वैयक्तिक दुश्मन नाही. आता आम्ही एका आघाडीमध्ये काम करतोय, त्या आघाडीमध्ये आम्ही एकत्र काम करतोय.
हम्म.
उद्या ज्यावेळेला नगरपालिकेच्या निवडणुकीला किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जाऊ, किंवा परवाच्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं गेलो तर आम्ही दोघे एका व्यासपीठावर प्रचार करत होतो.
हम्म.
त्यांच्या मतदारसंघात सुद्धा मी त्या ठिकाणी दोन तीन तासापर्यंत मी सुद्धा गेलो होतो.
हम्म.
तसं काय ह्याच्यामध्ये काही कटुता कुठली राहिली नाही आणि त्यांच्याशी मी ह्या बाबतीत चर्चा करणार आहे, त्यांनाही भेटणार आहे की बुवा असं असं आहे.
बरोबर. बरोबर.
काय सगळ्यांची संमती घेऊनच मी सामोरं जाणार आहे. ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला जर खरंच शहर वाचवायचं असेल किंवा शहर येत असेल तर बाकीच्यांनी पण तो विचार केला पाहिजे. आता ज्याला ज्याचं लोकमत असेल, त्याबद्दल लोक असतील, त्याला लोक मतदान करतील. तर बाकीच्यांनी घाबरण्याचं काही कारण नाही.
अगदी बरोबर.
त्यांनी चांगली कामं केली असती तर त्यांना मतं मिळतील.
अगदी.
धन्यवाद भाई, अ, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आपल्याबरोबर रमेश भाई होते आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितले की मी आमदारकीची निवडणूक लढवली असताना सुद्धा अ, नगराध्यक्षपदाची निवडणूक का लढवतोय हेही त्यांनी सांगितलं की नगरपालिकेला जर वाचवायचं असेल, लोकांचं हित बघायचं असेल तर लोकांचाच आग्रह आहे की तुम्ही भाई निवडणूक लढवा आणि तुम्ही नगराध्यक्ष व्हा, हेही त्यांनी सांगितलं. भास्कर शेठ जाधव अ, यांच्यासोबत आपण बसू, चर्चा करू अ, शहरासाठी किंवा शहराच्या विकासासाठी, हेही त्यांनी सांगितलं. धन्यवाद.